महाराष्ट्र आणि कुस्ती क्षेत्रासाठी धक्कादायक अशी माहिती समोर येत आहेत. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी शस्त्र तस्करी प्रकरणी अटक केल्याची माहिती समोर येते आणि यामुळेच स जे कुस्तीप्रेमी आहेत, कुस्ती शौकीन आहेत, त्यांना धक्का मानला जात आहे. काही महिन्यापूर्वीच सिकंदर शेख हा महाराष्ट्र केसरी झाला होता. त्यावेळी मोठ्या प्रमाणात जल्लोष करत त्याची मोहोळ शहरातून आणि कोल्हापूर देखील मोठी मिरवणूक, जंगी अशी मिरवणूक काढली होती आणि या मिरवणुकीत हजारो नागरिक असतील, कुस्तीप्रेमी सहभागी झाले होते. जे कुस्ती क्षेत्रातील नामवंत पैलवान आहेत त्यांनी देखील सिकंदरच्या कुस्तीचं मोठ्या प्रमाणात कौतुक देखील केलं होतं. सिकंदरने अनेक नामवंत पैलवानांना कुस्तीमध्ये चितपट केलं होतं. अनेक गदा त्याने ट्रॉफी आपल्या नावावर केल्या होत्या. त्यामुळे अवघ्या काही सेकंदातच कुस्ती चितपट करण्यात माहीर असणाऱ्या सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केल्यामुळे पुन्हा एकदा सिकंदर शेख हा चर्चेत आलेला आहे. तत्पूर्वी महाराष्ट्र केसरी होण्याच्या अगोदर जी महाराष्ट्र केसरीची स्पर्धा झाली होती त्या स्पर्धेमध्ये त्याच्यावर अन्याय झाल्याची भूमिका या ठिकाणी घेण्यात आली होती आणि त्यानंतर संबंध महाराष्ट्रातून सिकंदर शेखला पाठिंबा मिळाला होता. सोशल मीडियावर देखील जी तरुणाई होती त्याच्या बाजूने जाताना दिसत होती, परंतु दुसऱ्याच वर्षी सिकंदर शेख हा महाराष्ट्र केसरी झाला आणि त्यानंतर त्याच्या नावाची सर्वत्र चर्चा झाली. तसं पाहिलं तर सिकंदर शेख हा कोल्हापूरच्या गंगावेस तालमीचा पैलवान आणि त्या ठिकाणी कुस्त्या खेळल्या. त्यानंतर तो देशभरात कुस्त्या खेळत राहिला आणि यातून वेगवेगळ्या ट्रॉफ्या असतील किंवा वेगवेगळ्या ज्या गाड्या टू व्हीलर त्याला मिळत राहिल्या, त्याचबरोबर ट्रॉफ्या, गदा, अनेक गदा देखील त्याच्या घरी आपल्याला पाहायला मिळतात. आणि आज त्याला पंजाब पोलिसांनी अटक केल्यानंतर त्याचे कुटुंबीय देखील भाविक झाले असल्याचं पाहायला मिळतं. त्याचबरोबर कुस्तीप्रेमींमध्ये देखील एक मोठी चर्चा होताना दिसते आणि त्यावर त्याच्या वडिलांनी बोलताना असं सांगितलं की सिकंदरवर अन्याय झालेला आहे, तो असं करू शकत नाही, त्यामुळे पंजाब पोलीस व्यवस्थित तपास करावा अशी भूमिका देखील त्यांनी घेतलेली आहे. परंतु कुस्ती प्रेमींना एक झटका मानला जातो. तो गँगस्टर सिकंदर शेख हा गँगस्टरशी संबंधित असल्याचं बोललं जातं, परंतु ते पोलिसांच्या तपासानंतरच ही सर्व माहिती समोर येईल. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.